नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आमची सकाळ खूप सुंदर झाली आहे. आमचं सगळं आटोपलं, फक्त अंघोळ व्हायची बाकी आहे. आणि ही आमची इकडे मी हिच्यासाठी वरण मांडायला डाळ काढली आहे तुरीची, तर ती साफ करत आहे आणि ती मला म्हणत आहे, "मम्मा, मी काम करत आहे, काम." एक मिनटं, तुम्हाला दाखवते मी. काय करत आहे तू?
काम करत आहे.
अ?
काम करत आहे.
इकडे बघ, काम करत आहे? हो का? इतकी मोठी झाली, काम करत आहे तू? आ? काम करत आहे तू? <laughs> आणि इकडे छान कारलीची भाजी, माझी फेवरेट भाजी, छान इकडे शिजून एक गॅसवर ठेवली आहे. ती होत आहे सध्या, झाली नाही आहे अजूनही. छान पहिले भाजी, आज आहे ना पोळ्या नाही केले. आज आहे ना मी छान काकडीचे थालीपीठ टाकले होते सकाळी. तर हेच थोडंसं जे पीठ आहे ना भिजवलेलं ते ठेवलं, कारण अहो झोपून आहेत ना, तर अहो खालेच नाही, तर त्यांनी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर त्यांना छान गरम गरम टाकून देते आणि गरम गरमच चांगले लागतात. आणि हे वेगळं बॅटर भिजवलेलं आहे काकडीचं, कारण की हे अद्दूसाठी आहे, तिला कमी तिखटवालं केलं आहे ही, पण ती हार्डली खूप एक खाली. खूप छान टेस्टी झाले होते, तरी ती खूप हार्डली फक्त छोटासा टाकून दिली, ती एक खाली. तिला छान टाकून दिली, मला वाटलं खाईल ती. आणि तिला पहिल्यांदाच काकडीचं थालीपीठ दिली, याच्या आधी मी नव्हती दिली. बीटचं किंवा, हो, बीटचं वगैरे ते पराठा टाईप करून दिलं तिला मी, पण हे काकडीचं वगैरे मी आधी खूप करत होती, पण ही झाल्यापासून हे सगळं माझं बंदच झालं. म्हटलं काल मार्केटमध्ये येता येता, मंदिरात गेलो होतो काल आम्ही, तर येता येता मार्केटमध्ये पण गेलो, काकडी आणली होती. खूप दिवसापासून, म्हणजे एखादी वर्ष झाले खाली नाही असं म्हटलं तरी चालेल. तर आज बनवलं सकाळी, खूप छान टेस्टी झाले. आणि हो, गुरुपौर्णिमेचा व्लॉग अपलोड झाला आहे, प्लीज तुम्ही एकदा नक्की बघा. आमची गुरुपौर्णिमा आम्ही कशी साजरी केली ते. आम्ही छान काल मठात गेलेलो आणि खूप सुंदर तिथे सगळं व्यवस्थित झालं. सायंकाळची आरती पण आम्ही तिथेच केलोत आणि छान मग घरी आलोत. मग सगळं आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. आणि हो, तो व्लॉग मी अपलोड केला आहे, तो नक्की बघा आणि प्लीज त्याला चांगलं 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 प्रतिसाद द्या. हो हो हो, एक मिनटं. चला तर मंडळी, आम्ही चाललो बाहेर आणि सकाळी जे क्लिप्स घेतले होते ते तेवढेच, त्याच्यानंतर भरपूर सारे काम होते मला, खूप सारे काम होते, ते मी नंतर एक्सप्लेन करते तुम्हाला.
एक्सप्लेन काय तुम्हाला सांगूनच देते, कारण की म्हणजे जी कपडेवाली बाई आहे ना, ती येत नाही आहे, ती खूप परेशान करत आहे. 2 दिवस येते तर 10 दिवस नाही येत म्हटलं तरी चालते. तिला लावूनही काही फायदा नाही. तिला पैसे देऊन उलटा आपल्यालाच काम करून घेत आहे ती. तुम्हीच पैसे द्या, तुम्हीच काम करून घ्या, असं तिचं चालू आहे. तर त्याच्यामुळे खूप कपडे भरलेले होते, ते कपडे धुवायला मला खूप उशीर झालं. काल धुण्यात नाही आले, काल थोडं उशीर झाला होता. त्याच्या आदल्या दिवशी भरपूर कपडे धुतले मी आणि आज पण खूप सारे कपडे धुतले, म्हणून खूप उशीर झालं होतं, म्हणून क्लिप्स वगैरे काही घेतली नाही. आणि आता बाहेर चालली थोडं, कारण की भुट्टा खायची खूप इच्छा आहे. 2, 4, 5, 6, एक हप्ता झालं, दिवस झालं, पण अहोंची नाईट ड्युटी आहे, त्यामुळे जाणं पॉसिबल होत नाही. आणि झोपून आहे, तर भाऊ आहे म्हटलं तोपर्यंत जाऊन यायचं. हो चल चल, हो जाऊन येऊ. तर म्हटलं भुट्टा खाऊन यायचं भावासोबत. अहो झोपून आहेत, अहोंना विचारली तर त्यांनी नाही येत म्हटले. वॉच घालायची. चल चलो. मस्त कॅमेरा पकडून आहे मी ना, पण ऑनच केली नाही व्हिडिओ. त्या त्या दिवशी झाड घ्यायला गेलो तर तसंच झालं. मस्त बोलत आहे, मस्त बोलत आहे, पण कुठं कॅमेरा ऑनच नाहीये.
नाही, हळू भाज म्हणाला लागला.
हो, आम्ही आलो भुट्टा खायला. छान. तू काय खायला आली? भुट्टा खायला आली सांग. काय आली, काय खायला आली? भुट्टा, भुट्टा. बस इथे बस. गरमागरम भुट्टा मिळालं हातात. आज दुसरा रेडी होत आहे, झालं वाटतं.
लहान लहान.
का झालं? लहान आहे, खूप लहान आहे. दुसरा माग ना तू ग. तुला माहीतही नाही भुट्टा काय असते, कसं असते. हो ना ग माई, इकडे ये, आपण खाऊया ना ग. तर मंडळी, आम्ही मार्केटमध्ये भुट्टा खालो. त्याच्यानंतर थोडं मार्केटमध्ये गेली होती, कारण की घरी कांदे आणि आलू नव्हते, तर ते घ्यायला. आणि आज भावाची मसाले भात खायची इच्छा झाली, तो म्हणे, तर म्हटलं आज मसाले भात बनवूयात. मसाले भात आणि तडक्याचा मठ्ठा बनवते. अद्दू गेली आहे बाहेर दही आणायला मठ्ठासाठी तिच्या मामूसोबत. तर मी आधी पटकन स्वयंपाक आवरून घेते, कारण की तिच्यासमोर जर तांदूळ साफ करायला घेतले तर ती काही करू द्यायची नाही. म्हणून मी आधी तांदूळ साफ करते ती यायच्या आधी पटकन. त्याच्या आधी हे कांदे आणि आलू सॅग्रिगेट वेगळे करून ठेवून देते. आणि या सीझनचा पहिला भुट्टा आम्ही खालो, पहिला भुट्टा. अद्दूला दिलं पण ती काही खालीच नाही, तिला आवडलं नाही ते. चला, मी पटकन स्वयंपाक करते, मग भेटते तुम्हाला. आज गरमागरम भजे तळती आहे मी खूप दिवसांनी. तसं मनात नव्हतं पण पटकन लक्षात आलं करूयात आज. तर जास्त नाही, थोडेफार भजे टाकले मी छान. आणि इकडे माझं मसाले भात पण, हे बघा, कुकरमध्ये मसाले भात रेडी आहे. आणि इकडे दिसत असेल मठ्ठा. मठ्ठ्याला तडका द्यायचा आहे, आता तडका देते मी, भजे झाले की लगेच. मग गरम गरम भजे, मसाले भात आणि तडकेवाला मठ्ठा आणि पापड. पापड पण तळायचे आहे, लिज्जत पापड. तर चला, माझं ऑलमोस्ट झालंच आहे स्वयंपाक. आता अहोंना उठवते जेवण करायला छान.